Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला खरं तर आपण सुरुवात करूयात. तर बघा, आपण नुकताच फ्री म्हणजेच मोफत ब्लाऊज क्लास सुरू केलेला आहे. सो आज आहे आपला फ्री ब्लाऊज शिवण क्लासचा सतरावा दिवस. तर बघा, मग इन शॉर्टमध्ये आपण याआधी काय काय शिकलेलो आहोत तर ते सांगते, जेणेकरून पुढची शिकण्यामध्ये तुमची नक्कीच लिंक लागेल. ठीक आहे. सो बघा, मी आता खरं तर सुरुवातीपासून आपण म्हणजे पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी किंवा कुठल्या कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. एवढंच नाही तर मी तुम्हाला टेपची मेजरमेंट कशी घ्यायची, पाव इंच म्हणजे क-, किती, पाऊण म्हणजे किती, तर या सगळ्या गोष्टी अतिशय सविस्तर सांगितलेल्या आहे. एवढंच नाही तर पायाने मशीन कशी चालवायचं तर हे देखील आपण कव्हर केलेलं आहे. म्हणजे बॉबिन कशी भरायची, बॉबिन केस कशी भरायची, बॉबिन म्हणजे कसं काय, टीप कशी मारायची, दोरी वगैरे कशी लावायची, हे सगळं अतिशय सविस्तर बघितलेलं आहे. आणि यानंतर आपण पहिला ब्लाऊज घेतला होता कटोरी ब्लाऊज. त्याआधी मी तुम्हाला कस्टमरचं कसं आपल्याला बॉडी मेजरमेंट आणि ब्लाऊजवरून, जुन्या ब्लाऊजवरून माप आहे, तर हे दोन्ही घ्यायचं असतं, तर हे दोन्ही पण परफेक्ट कसं घ्यायचं तर हे सुद्धा आपण ह्या क्लासमध्ये कव्हर केलेलं आहे. आणि आपला कटोरी ब्लाऊज पूर्ण स्टिचसुद्धा झालेला आहे. तर कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत आपण अतिशय सावकाश फिटिंग, फिनिशिंग, त्याचबरोबर हुकलूक पट्टी, टक्स पॉईंट तिरका होतो, क्रॉस पट्टी व्यवस्थित लागत नाही, फिटिंगची लाईन सरळ येत नाही, पायपिंग व्यवस्थित येत नाही, तर या सगळ्या गोष्टी याआधी आपण कव्हर केलेल्या आहेत. तर यामधला एखाद्या दिवसाचा क्लास जर तुमचा मिस झाला असेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघा, म्हणजे नक्कीच तुम्हाला ते कसं स्टिच करायचं तर हे सहज लक्षात येईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण आपला कटोरी ब्लाऊज एक शिवून झालेला आहे. तर बघा, मग त्याचबरोबर मी तुम्हाला चार्ट देखील सांगितलेले आहेत कटोरी ब्लाऊजसाठी, म्हणजे कटोरीची घडी म्हणजे छातीची घडी, घडी कशी कॅल्क्युलेट करायची, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, कटोरी साईजनुसार किती इंचानी वाढवायची, एवढंच नाही तर योगपट्टीवरचं जे काही माप असतं तर ते किती टाकायचं, तर ह्या सगळ्यांचं मी तुम्हाला अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत एकदम डिटेल चार्ट दिलेला आहे, जेणेकरून तो चार्ट फॉलो करून तुम्हाला परफेक्ट अशी कटिंग करता येईल. ज्या फिनिशिंगच्या टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. ठीक आहे. तर फायनली एक ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण म्हणजेच आज आपण खरं तर कटिंग करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचीच. म्हणजेच आपण पुढचा जो काही ब्लाऊजचा प्रकार आहे तर तो घेणार आहोत फोर टक्स विथ क्रॉस पट्टी. फोर टक्समध्ये मी म्हटल्याप्रमाणे दोन प्रकार असतात, सिम्पल रेग्युलर फोर टक्स आणि विथ क्रॉस पट्टी. तर सुरुवातीला आपण विथ क्रॉस पट्टीचा जो काही फोर टक्स आहे तर तो घेणार आहोत. तर मी तुम्हाला आज कॅल्क्युलेशन कसे करायची, मार्जिन, लुझिंग कशामध्ये किती ॲड करायची तर हे अगदी डिटेल सांगणार आहे. आणि मापे टाकून फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची पुढचा भाग मागच्या भागामध्ये कटिंगमध्ये काय फरक आहे, उंची किती कमी जास्त घ्यायची, तर हे सगळं डिटेल सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला जे काही फोर टक्समध्ये फोर टक्स असतात तर ते प्रॉपर टाकता येत नाही आणि ते जर व्यवस्थित टाकले नाही तर ब्लाऊज फिटिंगला सुद्धा व्यवस्थित बसत नाही. सो ते सुद्धा मी एकदम डिटेल सांगणार आहे, महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. चार टक्समध्ये जवळजवळ किती अंतर पाहिजे तर हे देखील सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
चला तर आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे तुम्ही बघू शकता की बोर्डवर मी मापे लिहून घेतलेली आहे जे आपल्याला कटिंगसाठी लागणार आहे. त्याचबरोबर इथे कार्डशीट पेपर सुद्धा घेतलेला आहे आणि प्लेन पेपर घेतला जेणेकरून तुम्हाला मार्किंग दिसावी. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की ब्लाऊज कटिंगसाठी आपल्याला कुठली कुठली मेजरमेंट्स लागतात. तर बघा, मग ब्लाऊज कटिंगसाठी आपल्याला लागतं उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, बाही लांबी, त्याचबरोबर दंडघेर आणि मुंडा. तर बघा ही जी काही मापे आहेत तर ही आता कशी आहेत, ते कसं मार्जिन ऍड करायचं तर ते बघूयात. तर ब्लाऊजची उंची आहे तेरा, त्यामध्ये एक इंच मार्जिन ऍड करायचं, टोटल किती झालं मग चौदा इंच. त्यानंतर छाती आहे इथे साडे तेहतीस. तर मग इथे कॅल्क्युलेशन आता आपण डायरेक्ट चौतीस साईजचं करणार आहोत आणि फिटिंग टाकताना एक लाईन तेवढी फक्त आपल्याला कमी टाकायचं आहे. ठीक आहे, तर चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ इंच, अधिक इथे आता दोन इंच मार्जिन ऍड करणार आहे. तुम्ही दीड सुद्धा घेऊ शकता पण मी दोन घेणार आहे. आणि मग असं टोटल किती झालं, छातीची घडी साडे दहा इंच. त्यानंतर कमर आहे एकोणतीस, तर ती डायरेक्ट फिटिंगला लागणार आहे. पुढचा जो काही गळा आहे तर तो आहे इथे साडेपाच इंच, अधिक अर्धा इंच मार्जिन, किती झालं सहा. त्यानंतर मागचा गळा आहे आठ, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे, तर ते सुद्धा झालं टोटल साडेआठ. शोल्डर आहे अडीच, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, किती झालं मग तीन इंच. बाही लांबी आहे साडेपाच, तर त्यामध्ये अर्धा किंवा पाऊण, तुम्हाला स्टिच करताना किती मार्जिन लागतंय त्यावर खरं तर ते डिपेंड आहे. मग साडेपाच अधिक पाऊण इंच, मग ते किती झालं सव्वा सहा इंच. ठीक आहे, दंडघेर आहे साडे अकरा, तर तो फिटिंगला लागणार आहे. त्यानंतर मुंडा आहे आठ, तर तो सुद्धा फिटिंगचा मुंडा आहे. कटिंग करताना कोण कितीचा मुंडा टाकायचा तर हे मी तुम्हाला आता पुढे कटिंग करताना सांगेलच. ठीक आहे, तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचे आहे. आता हा बोर्ड मी साईडला ठेवते आणि हीच मापे टाकून आता आपल्याला कटिंगला सुरुवात करायचं. तर तुम्ही सुद्धा तुमची जी काही मापे आहेत त्यामध्ये ह्याच पद्धतीने कॅल्क्युलेशन करून ऍड करायचं आहे. आणि आता मी जसं सांगणार आहे तसंच तुम्हाला इथे मार्किंग आणि कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा बऱ्याचदा आपण काय करत असतो, फोर टक्स ब्लाऊज किंवा प्रिन्सेस ब्लाऊजला पुढचा आणि मागचा भाग हे वेगवेगळा कटिंग करत असतो किंवा दोन्ही सोबत सुद्धा आपण बऱ्याचदा कटिंग हे करतच असतो. तर बघा आज आपण कसं बघणार आहोत की पुढचा भाग आणि मागचा भाग दोन्हीही सोबतच कसा कटिंग करायचा.
सेपरेट कसा कटिंग करायचा, डायरेक्ट कपड्यावर कसा कटिंग करायचा, तर हे सुद्धा आपण पुढे सगळं सविस्तर आपल्या ह्या क्लासमध्ये कव्हर करणारच आहोत. पण आज मी तुम्हाला सगळ्यात आधी कशा पद्धतीने कटिंग करायची आहे पेपरवर पुढच्या आणि मागच्या भागाची ते सुद्धा सोबतच तर ते सांगणार आहे. तर बघा सगळ्यात आधी ह्या पद्धतीने पेपर आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे एक पार्ट आपला पुढचा भाग होतो आणि एक पार्ट मागचा भाग होतो. आता जी बंद बाजू आहे तर ती आपल्या साईडने घ्यायची आणि बंद बाजूच्या साईडने टाकायची आहे आपल्याला ब्लाऊजची उंची. तर आपण आताच कॅल्क्युलेशन केलेलं आहे की उंचीमध्ये एक इंच मार्जिन ऍड केलं, असं टोटल आपण इथे चौदा इंच उंचीला मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इकडच्या साईडने सुद्धा चौदा इंचाला एक मार्किंग करून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे इथून आपल्याला जे काही शोल्डर आणि गळा रुंदी आहे तर ते टाकायचं आहे साडेपाच इंच. ठीक आहे, त्यानंतर इथून टाकायचा असतो आपल्याला मुंडा, पण लक्षात राहू द्या आता बऱ्याचदा आपण कटिंग करताना अशी सुरुवात करत असतो, पण आज आपल्याला पुढचा आणि मागचा भाग दोन्ही सोबतच कटिंग करायचा आहे. तर मग मार्किंग करताना सुरुवात कशी करायची ते सांगते. खालून वरती नाही तर वरून खाली मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपल्याला उंचीमध्ये एक्स्ट्रा ऍड करता येईल. त्याचबरोबर अजून काही साईड पार्टला असेल तर ते सगळं मॅनेज करता यावं यासाठी. आता खरं तर आपल्याला परफेक्ट अशी आपली कटिंगची सुरुवात झालेली आहे. तर इथून बंद बाजूच्या साईडने मार्किंग करायची आहे, फक्त एवढं लक्षात राहू द्या. चौदाला मार्किंग केली, त्यानंतर साडेपाच टोटल शोल्डर मार्किंग करून घेतली आणि याची जी काही मुंडा आहे ना तर तो सुद्धा आपल्याला साईजनुसार घ्यायचा आहे. तर त्याच्या आधी आपल्याला इथे चौदा इंच जी काही ब्लाऊजची उंची होती तर त्याचीच मार्किंग करून घेतली, जेणेकरून आपली कटिंग तिरकी जायला नको. आणि इथून आता आपल्याला मार्किंग करायचं आहे छातीची घडी, म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच मार्जिन, असं टोटल किती होतं तर तेवढ्याला इथे मार्किंग करून घेतली, म्हणजे छातीच्या घडीची तीच मार्किंग आता आपल्याला बघा इथे खालच्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे व्यवस्थित एकाच लाईन मध्ये बघा ठेवून मी इथे साडेदहाला मार्किंग केली आणि इथून सुद्धा चौदा इंच बरोबर त्याच पॉइंटवर येते का तर हे चेक करायचं. तर हे चेक करण्याचं कारण हे आहे की हा बॉक्स जर आपला परफेक्ट आला तर बाकीची कटिंग परफेक्ट येते, पण जर ही मार्किंगच तिरकी वगैरे गेली तर कटिंग चुकू शकते. त्याचबरोबर बघा एक सेंटरला सुद्धा छातीच्या घडी म्हणजे साडेदहा इंचाची मी इथे मार्किंग करून घेते, म्हणजे मग आपली साईडची जी काही लाईन आहे तर ती सुद्धा एकदम परफेक्ट अशी सरळ येईल आणि आपलं कटिंग चुकण्याचे काही चान्सेसच राहणार नाही. ठीक आहे, तर बघा मग सगळ्यात आधी ही बेसिक स्टेप आहे की आपल्याला अशा पद्धतीने बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी आणि जे काही मुंडा आहे तर त्याची मार्किंग सुद्धा इथे लगेचच करून घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता गळा रुंदी, शोल्डर याचा चार्ट मी याआधी टाकलेला आहे कटोरी ब्लाऊजचा, तर तो चार्ट याला सुद्धा फॉलो केला तरी सुद्धा चालणार आहे. ठीक आहे, आता इथे सगळ्यात आधी अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून घ्यायची आहे.
त्यानंतर तुमचा जेवढा पुढचा गळा आहे त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे साडेपाच गळा होता, अर्धा इंच मार्जिन असं टोटल सहा झालं. तुमचा जर सहा असेल तर साडेसहा होईल, म्हणजे जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर बघा मग मी इथे सहा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. पुन्हा खालच्या साईडने आपल्याला अडीच इंच गळा रुंदीची सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने इथे एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तर आता इथे सिंपल असा गोल गळ्याचा आकार आपण इथे देणार आहोत. तर क्रॉसमध्ये बघा एकला मार्किंग करायची आणि इथून या पद्धतीने गोलाकार शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तसं तुम्ही इथे व्ही शेप, पानगळा, पंचकोनी कुठलाही घेऊ शकता, चौकोनी वगैरे तुम्हाला जसं हवं आहे त्यानुसार. ठीक आहे. त्यानंतर इकडच्या साईडला आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची आहे. तर चौतीस साईजसाठी पावणे सहा मुंडा घ्यायचा असतो, तर पावणे सहाची मार्किंग केली. इथून साडेपाच डिस्टन्स आहे की नाही ते सुद्धा एकदा चेक करून घ्यायचा. इकडून सुद्धा आपल्याला साडेपाच इंचाला एक सॉरी पावणे सहाला मार्किंग करायची, म्हणजे जेवढा मुंडा असेल ना त्याचीच. आणि त्यानंतर बघा पट्टीच्या सहाय्याने हे पॉइंट जॉईन करून घ्यायचे. आता एवढी मार्किंग नक्कीच तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर आता मुंड्याचा शेप द्यायचा. तर जेवढा मुंडा असेल त्याचं निम्म घ्यायचं. तर इथे बघा निम्म म्हणजे तीनला एक लाईन कमी असं आपण मार्किंग केली. त्यानंतर इथून क्रॉसमध्ये एक लाईन ड्रॉ करायची आहे. एक मार्किंग दीड इंचाला आणि एक मार्किंग एक इंचाला, म्हणजे पहिली एक इंचाला आणि त्याच्या पुढे अर्धा इंच, असं टोटल दीड इंच. तर पुढच्या मुंड्याचा जो काही शेप आहे तर तो जातो एक इंचातून, हे बघा इथून या पद्धतीने. ठीक आहे. आणि बॅक साईडच्या मुंड्याचा जो काही शेप आहे तर तो जातोय आपण दीड इंचाच्या मार्किंगमध्ये. तर अशा पद्धतीने सोबतच पुढचा मुंडा आणि मागचा मुंडा असं दोन्हींची आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आता पुढचं बघूयात आपण. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता फोर टक्स टाकायचे आहे. फोर टक्स टाकण्याच्या आधी सुद्धा हा जो काही आपला फोर टक्स ब्लाऊज आहे तर हा आहे विथ क्रॉस पट्टीचा, त्यामुळे आधी आपल्याला क्रॉस पट्टीची इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग बंद बाजूच्या साईडने म्हणजे इथे स्टार्टिंगला आपल्याला साडेतीन इंचाला मार्किंग करायची आहे आणि इथे अडीच इंचाला खालच्या साईडला. ठीक आहे. आणि आता आपल्याला मुंड्याचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा इथून थोडासा आता उतार आणायचा आहे आणि मग स्ट्रेट तो इथे आपल्याला जॉईन करायचा आहे, कारण की इकडे साडेतीन आणि इकडे अडीच आहे, म्हणजे एक इंचाचा डिस्टन्स आहे. तर बघा ह्या पद्धतीने मग आपण इथे जी काही योग पट्टी आहे, काही जण त्याला क्रॉस पट्टी म्हणतात, जे समजेल ते, ठीक आहे, ते इथे ही मार्किंग करून घेतलेली आहे. तर लक्षात राहू द्या, ही जी काही मार्किंग आहे ना तर ही एकदम सरळ नाहीये किंवा एकदम क्रॉस पण नाहीये, थोडीशी स्टार्टिंगला खाली घ्यायची आहे आणि मग ती सरळ आपल्या अडीच इंचाच्या पॉइंटला मॅच करायची आहे. तर बघा इथे मी थोडंसं तुम्हाला डार्क करून दाखवते, जेणेकरून ही जी काही क्रॉस पट्टी आहे याचा शेप कसा आहे तर ते लक्षात यावं. म्हणजे जसं कटोरी ब्लाऊजसाठी आपण शेप देतो असतो क्रॉस पट्टीचा, सेम तसाच इथे सुद्धा द्यायचा आहे. ठीक आहे. यानंतर आता आपल्याला जे काही चार टक्स आहेत त्याची मार्किंग करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पॉइंट आहे तो म्हणजे जो काही मधला टक्स असतो ना तर त्याची, तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, त्याची मार्किंग सगळ्यात आधी करायची आहे. तर इथून आपल्याला साडेतीन इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि तुमची साईज जर जास्त असेल तर मग हा पॉईंट चार इंचावर सुद्धा जातो. ठीक आहे, तर मी साडेतीनला केलेली आहे मार्किंग. अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी करायचा आणि उभा जो टक्स पॉईंट आहे तर त्याची अडीच इंचाची मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे बघा. आणि साईडनी अर्धा अर्धा म्हणजे टोटल एक इंचाचा आपला हा टक्स आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. सगळे टक्स अर्धा इंचाच्या डिस्टन्सचे नसतात. ठीक आहे, त्यानंतर इथून क्रॉसपट्टीपर्यंत किती आहे साडेचार, तर त्याचं निम्म किती होतं मग सव्वा दोन, तर सव्वा दोनला मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्याचा जो काही टक्स आहे तर तो सुद्धा आपल्याला अडीच इंच किंवा दोन इंच तुम्ही इथे घेऊ शकतात. तर मी इथे स्टार्टिंगला दोन इंचावरच मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथून एक इंच वरती मार्किंग करायची आहे आणि तिथून आपल्याला इथपर्यंत एक टक्स न्यायचा आहे. तर साडेपाच ते सहा इंचाच्या डिस्टन्सवर आपल्याला त्या टक्स पॉईंटची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही मार्किंग केल्यानंतर सगळे टक्स म्हणजे दोन टक्स मधलं अंतर दीड इंच पाहिजे. तर इथून इथपर्यंत बघा दीड इंच मार्किंग आहे, मार्जिन आहे बरोबर, इथून दोन इंच येते. तर मग हा टक्स पॉईंट आपण थोडासा खाली घेऊया. तर बघा सहा पासून घेतलेला आहे म्हणजे सहा इंचाचा घेतलेला आहे आणि तो इथपर्यंत एक पॉईंट मार्क करून घेतला. आता आपण चेक करूया, तर आता बरोबर दीड इंचाचा डिस्टन्स आहे, म्हणजे दीड इंचाचा डिस्टन्स पाहिजे, त्याच्यापेक्षा थोडा किंचित जास्त असला तर चालेल, पण त्यापेक्षा कमी नको नाही तर फिटिंगला प्रॉब्लेम येतो. त्यानंतर इथून सुद्धा आपल्याला तीन इंचावर एक टक्स टाकायचा आहे, अडीच वर टाकला तरी चालेल. दोन मार्किंग करून घ्यायच्या खरं तर, आणि ह्या पॉईंट मधून ह्या पॉईंट मधला डिस्टन्स कसा आहे त्यावर ठरवायचं की आपल्याला अडीचचा टक्स टाकायचा आहे की तीनचा. ठीक आहे, तर इथे अडीचचा टक्स झालेला आहे बघा मुंड्यातून आतमध्ये, आणि हा खालचा इथून इथपर्यंत, तर तो टोटल झाला सहा इंचाचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मग आपण हे चारही टक्सची मार्किंग करून घेतली. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे की जो काही मेन टक्स आहे मधला आपला योगपट्टीवरचा म्हणजेच क्रॉस पट्टीवरचा, तर तो अर्धा अर्धा इंच डिस्टन्स सोडून असतात, पण जे काही आपले बाकीचे असतात टक्स तर ते तसे नसतात, तर ते आपल्याला फक्त पाव इंच मार्जिन ठेवूनच टक्स टाकायचे असतात. तर हा पॉईंट सुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हा टक्स होता दोन इंचाचा, मुंड्यातून जो होता तो होता अडीचचा, तिथे लिहून घेते म्हणजे तुम्हाला ते समजणं सोपं जाईल. हा होता सहाचा आणि हा जो होता तो हा होता अडीच इंचाचा. ठीक आहे, आणि इथे अर्धा अर्धा इंच साईडला मार्जिन ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता महत्वाचं मी म्हटलेलं मधलाच घ्यायचा आहे अर्धा इंच मार्जिन पकडून, आणि साईडचे तिन्ही पण आपल्याला फक्त पाव इंच म्हणजे टेपच्या दोन लाईन एवढंच मार्जिन पकडून हे टक्स पॉईंट टाकायचे असतात. तर बघा मी मार्किंग सगळ्याच टक्स पॉईंटला सोबतच करून घेते आणि मग लाईन ड्रॉ करेल, म्हणजे तुम्हाला किती मार्जिन पकडत कशा पद्धतीने टक्स टाकायचा आहे तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा मग इथून इथपर्यंत, कारण की हे पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, हे जर इग्नोर केले तर पुढचं समजणं अवघड जाऊ शकतं. सो खरं तर त्यासाठी मग मी इथे तुम्हाला हे टक्स पॉईंट व्यवस्थित एक्सप्लेन करत आहे. इथून सुद्धा बघा इथपर्यंत, त्यानंतर इथून इथे आणि इकडून इकडे. ठीक आहे, म्हणजे ही झाली टक्स पॉईंट. चारही टक्सची आपली मार्किंग. पुन्हा सांगते, मधला टक्स अर्धा इंचाचं मार्जिन पकडून द्यायचा, बाकीचे सगळे पाव पाव इंचच मार्जिन पकडायचं आहे. आता पुढे महत्त्वाचा पॉईंट आहे की हा मधला टक्स आहे तर त्याच्यामध्ये एक इंच कपडा आपला जातो, तर तो एक इंच आपल्याला ब्लाऊज कमी पडायला नको, त्यामुळे एक इंच आपल्याला इथे साईडनी वाढवायचं असतं. त्याचबरोबर अजून इम्पॉर्टंट पॉईंट आहे तर तो म्हणजे की आपला जे काही इथून पार्ट आहे ना तर तो सुद्धा मुंडामध्ये बघा अर्धा इंच फोल्ड होणार आहे, त्यामुळे अर्धा इंच वरच्या साईडला सुद्धा वाढवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता हे दोन पॉईंट आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आता पुढचा पॉईंट आहे तर तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. आपली ही जी काही क्रॉस पट्टी आहे ना तर खरं तर ही आपल्याला वाढवून घ्यायची असते, पण ती मी डायरेक्ट आता ब्लाऊज पीस अस्तर कटिंग करताना कुठे कसं किती वाढवायचं आहे तर ते सांगणार आहे. आणि हे टक्स पॉईंट आपल्याला इथे मॅच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, I hope so तुम्हाला इथपर्यंत आपली संपूर्ण मार्किंग लक्षात आलेली असेलच. आणि आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कसा सेपरेट करायचा तर हे मी तुम्हाला कटिंग करताना सांगेलच. आता आपण सगळ्यात आधी जी काही आपली बाही आहे तर त्याची सुद्धा इथे मार्किंग करून घेऊयात, म्हणजे दोन्ही पण सोबतच कटिंग करणं आपल्याला नक्कीच सोपं जाईल. किंवा बघा आपण आधी वरचा पार्टचं सुद्धा कटिंग करून ठेवू शकतो. तर मला असं वाटतंय की आधी जो काही आपला पुढचा मागच्या भागाचा आपण जी मार्किंग केलेली आहे तर ती कटिंग करून घेऊयात, म्हणजे उरलेल्या पेपरमध्ये आपल्याला बाही नक्कीच कटिंग करता येईल. ठीक आहे, कारण की आता जर सोबतच केलं तर ते कन्फ्युजन तुम्हाला जास्त होऊ शकतं. सो त्यामुळे लगेचच मार्किंग केलेली आहे, तर लगेचच कटिंग सांगितलं की तुम्हाला पुढचा मागचा भाग कसा डिस्टिंग्विश म्हणजे कसा सेपरेट करायचा हे सहज लक्षात येईल. तर बघा कटिंगला इथून सुरुवात करायची आहे खरं तर. आता मी अतिशय सावकाश तुम्हाला पूर्ण मार्किंग सांगितलेली आहे, आता कटिंगही सावकाशच सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित ते सेपरेट कट करता यावे यासाठी. आता बघा आपले ही जी काही लाईन दिसते तुम्हाला सगळ्यात आधी मारलेली बघा छातीच्या घडीची, तर बरोबर त्याच्यावर आपल्याला ह्या पद्धतीने इथे प्रेस करून घ्यायचं आहे. आता स्टेप बाय स्टेप सांगते, व्यवस्थित फॉलो करा म्हणजे तुम्हाला मागचा पुढचा भाग व्यवस्थित सेपरेट करता येईल. ठीक आहे, आता ही मार्किंग करून झालेली आहे. त्यानंतर आपण आता इथून कटिंगला सुरुवात करूयात. खरं तर आपले दोन लेअर आहे आणि न्यूजपेपर म्हणजे जर का तुम्ही तर कटिंगला आपला साधा वर्तमान पेपरच घेणार आहात म्हणजेच न्यूजपेपर, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित मार्किंग दिसावी खरं तर यासाठी मला हा प्लेन कार्डशीट पेपर घ्यावा लागतो आणि हा बऱ्यापैकी जाड असतो, त्यामुळे कटिंग करताना तो बऱ्याचदा उचकला जातो. सो मला अतिशय सावकाशपणे ते करावं लागत आहे, नाहीतर मग लेअर वर खाली होण्याचे चान्सेस सुद्धा इथे असू शकतात. ठीक आहे, तर बघा ते इथून सुद्धा कट करायचं आहे फक्त इथपर्यंत, जिथपर्यंत क्रॉस पट्टी आहे तिथपर्यंत. आणि त्यानंतर इथून जी काही मार्किंग केलेली आहे ना आपण एक इंच एक्स्ट्राची, तर तिथे मार्किंग करायची आणि ही जी काही लास्टची लाईन आहे ना तर तिथून कट करून घ्यायचं आहे. कटिंगच मेन आहे की कशा पद्धतीने पुढचा मागचा भाग आपल्याला सेपरेट करायचा आहे ते. आणि सगळ्यात आधी बघा जो काही बॅक साईडचा मुंडा आहे ना तर तो आपल्याला कट करायचा असतो. तर हा पॉईंट सुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा आपण घाई गडबडीत पुढचाच मुंडा कट करतो आणि सगळं आपलं चुकतं, सो तसं होऊ देऊ नका. आता बघा ह्या पद्धतीने आपल्याला हे ओपन करायचं आहे आणि मध्यभागी जी काही घडी दिसते बरोबर तिथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा एकदम व्यवस्थित तिरकं वगैरे कुठेही होऊन देऊ नका. कटिंग तिरकी झाली तर पुढची ब्लाऊजची कटिंग सुद्धा नक्कीच तिरकी होईल. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित. आणि त्यानंतर जी काही आपण घडी होती बघा आपली तर बरोबर त्या घडीवर कट करून घ्यायचा आहे हा एक्स्ट्राचा पार्ट, कुठला बॅक पार्टवरचा, ठीक आहे, ज्याच्यावर फोटोचे मार्किंग आहे तो नाही हा. आता हा झाला आपला बॅक पार्ट आणि ज्याच्यावर मार्किंग आहे तर तो आहे आपला फ्रंट पार्ट. ठीक आहे, नक्कीच लक्षात आलं असेल की दोन्ही सोबतच कसं कट करायचं आणि बॅक पार्ट म्हणजेच ब्लाऊजचा मागचा भाग कसा सेपरेट करायचा. सेपरेट सेपरेट कट करण्यापेक्षा आपण असंही करू शकतो. त्यानंतर योगपट्टी इझिली जी मार्किंग केलेली आहे त्याच्यावरून कट करून सेपरेट करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला गळा आणि जो काही आपला मुंडा आहे पुढचा तर तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. त्याचबरोबर आता हा पुढच्या भागाचा जो काही आपला वरचा पार्ट आहे आणि क्रॉसपट्टी आहे तर ह्या दोन्हींमध्ये आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करून अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करावं लागतं. तर ते मी तुम्हाला नंतर पुढे सांगेलच, पण आता पुरतं फक्त पेपर पॅटर्न कसं तयार करायचं किंवा पेपर कटिंग कशी करायची हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, तर तो व्यवस्थित लक्ष देऊन करायचा आहे. तर बघा मग इथे पुढचा जो काही मुंडा आहे ना तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि एकदम छान प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित खरं तर आपली ही संपूर्ण कटिंग इथे झालेली आहे. बघा पुढचा भाग व्यवस्थित कट झालेला आहे, आपली क्रॉस पट्टी आणि बॅक साईडचा पार्ट सुद्धा. ठीक आहे, तर इथे मी उंचीमध्ये आपल्याला अर्धा ऍड करायचा आहे असं लिहून ठेवते वाढवणे, म्हणजे तुम्हाला समजणं सोपं जाईल. तर तुम्ही सुद्धा जर का पेपर पॅटर्न आधीच तयार करून ठेवत असाल तर अशा पद्धतीने लिहून ठेवू शकता, जेणेकरून तुमचं कटिंग करताना काही चुकणार पण नाही. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे लक्षात राहील, जर का इथे तुम्ही एक्स्ट्राचं घेतलं नाही तर ब्लाऊजची उंची कमी होते, ब्लाऊज पूर्ण बिघडतो, तो वरती सरकला जातो. सो तसं होऊ नये त्यासाठी इथे मी लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही सुद्धा लिहूनच ठेवायचं आहे, म्हणजे कटिंग करताना तुमची सुद्धा ही चूक होणार नाही. कारण बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की आता आम्ही एक्स्ट्राचं वाढवायचं विसरून गेलोय तर आता काय करू. तर एकदा कट झालेली गोष्ट काहीच रिपेअर करता येत नाही. एक वेळ एक्स्ट्रा असलेला आपण कट करू शकतो पण कमी असलेला वाढवू शकत नाही. सो त्यामुळे तिथे व्यवस्थित लिहून ठेवायचं, म्हणजे कटिंग करताना अजिबात चुका होणार नाही. त्यानंतर बॅक साईडचं गळ्याची मार्किंग करूयात. तर अडीच इंच गळा रुंदी आणि जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे, म्हणजे साडेआठला मार्किंग केली. खालच्या साईडला सुद्धा आपल्याला अडीच इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे पट्टीच्या सहाय्याने हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेऊयात.
आणि त्यानंतर आता क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून सिंपल असा गोल गळ्याची मार्किंग आपण इथे करून घेणार आहोत. खरं तर तुम्ही बॅक साईडचा पान गळा, मटका, गोल गळा कसाही घेऊ शकतात. आणि गळे कटिंगचा व्हिडिओ मी आता रिसेंटली एक टाकलेला सुद्धा आहे, तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पान गळा असो, पॅचवर्कचा असो, कुठलाही असो, सिंपल गोल मटका कुठलाही पंचकोनी वगैरे, तर दहा गळे वेगवेगळ्या पद्धतीने कसे कटिंग करायचे तो व्हिडिओ आत्ताच टाकलेला आहे. सो तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला इझिली कटिंग करता येईल. आता मी इथून गोल गळा लगेच कट करत नाहीये, जेणेकरून मला हेच पेपर पॅटर्न दुसरा गळा जरी असला तरी यूज करता यावं यासाठी. ठीक आहे, डायरेक्ट मार्किंग आता आपण बॅक पार्टवर नंतर स्टिच करताना करणार आहोत. आता आपल्याला बाहीची इथे मार्किंग करायची आहे. तर बघा खालच्या साईडला आपल्याला टाकायचं आहे छातीची म्हणजे बाहीची घडी, तर छातीचा चौथा भाग किती होतो साडेआठ. ठीक आहे, आठ चौक बत्तीस आणि तो हाफ हाफ म्हणजे चौतीसचा. त्यानंतर जी काही आपली बाही लांबी होती त्यामध्ये पाऊण इंच मार्जिन, तर ते असं सव्वा सहाला मार्किंग करून घेतली. ती सव्वा सहा इंचाची मार्किंग इकडून पण करायची, जेणेकरून आपली मार्किंग तिरकी जायला नको. लक्षात राहू द्या, बंद बाजूच्या साईडने आपण म्हणजे हा पेपर सुद्धा आपण डबल फोल्ड घेतलेला आहे, बंद बाजूच्या साईडने टाकलेला आहे आपण जी काही बाही लांबी आहे ती, आणि खालच्या साईडला आपण जी बाहीची घडी आहे ती. ठीक आहे, या पद्धतीने बॉक्स ड्रॉ केल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी कॅप हाईट टाकायची आहे. ते इथे मी अडीच इंच कॅप हाईट घेतलेली आहे. बाही लांबीनुसार कसा घ्यावा तर त्याचा सुद्धा चार्ट टाकलेला आहे. चॅनलवर गेले की सगळे व्हिडिओ इझिली मिळते. आणि तीन मार्किंग एक एक इंचाच्या केल्या बघा, वरची एक, इथली एक आणि इथली एक, आणि हे पॉईंट इथून जॉईन करायचे. जिथे एक इंच आतमध्ये घेतलेला आहे ना त्या लेवलमध्ये, आणि त्यानंतर इथून इथपर्यंत सुद्धा. ठीक आहे, आता आपली ही जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना त्याचा आपल्याला घ्यायचं आहे निम्मा, म्हणजे इथे येते सातचं सातचं निम्म किती होतं साडेतीन, साडेतीनला मार्किंग केली. पुन्हा साडेसात म्हणजे साडेतीनचं निम्म घ्यायचं आहे, किती झालं पावणे दोन, तर पावणे दोन पावणे दोन. ठीक आहे, म्हणजे जेवढी लाईन असेल त्याचे निम्म आणि पुन्हा त्याचं निम्म निम्म, आणि अर्धा इंच वरती अर्धा इंच खाली. आणि बघा आता जी मार्किंग होती वरती तिथून असा गोलाकार द्यायचा आहे, सेंटरला मॅच करत इथून पुन्हा जी खाली अर्धा इंचाची मार्किंग केली होती तिथून मॅच करत इथे मॅच करायचं. आणि अशा पद्धतीने आपल्याला बाहीची परफेक्ट आणि एकदम सोपी पद्धत आहे खरं तर बाही मार्किंगची, कारण बऱ्याचदा बाहीची कटिंग जमत नाही, तर ही एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करून बघा, एकदम झटपट परफेक्ट बाही नक्कीच कट होते. आता इथून कटिंगला सुरुवात करायची आहे, तिरकी जी लाईन आहे ना तिथून, त्यानंतर इथून बघा एक लाईन इथपर्यंत आलं की इथून स्ट्रेट लाईन जी आहे ना तिथून कट करायचं आहे, लगेच कर्व कट करायचा नाही, म्हणजे गोलाकार भाग नाही सेंटरपर्यंत, आणि मग सेंटरपासून पुढे गोलाकार भाग कट करायचा आहे. तर कटिंग कशी करायची आहे तर तेच थोडंसं व्यवस्थित बघा, म्हणजे चुका होणार नाही. त्यानंतर या पद्धतीने ओपन करायचं आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा, परफेक्ट अशी बाहीची आता कटिंग झाली, म्हणजे पुढचा गोलाकार कट केला आणि ही बाही आपली परफेक्ट अशी व्यवस्थित कट झाली. इथून किंचितसं कट करायचं म्हणजे आपला शीप फिश शेप व्यवस्थित तयार झाला पाहिजे यासाठी. तर अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपली बाहीची इथे मार्किंग आणि कटिंग दोन्ही पण झालेलं आहे. आकार सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम छान व्यवस्थित आलेला आहे. ठीक आहे, नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल कशा पद्धतीने आपली बाहीची सुद्धा मार्किंग आणि कटिंग करायची. तर बघा मग फायनली आपण चौतीस साईजची फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा इथे संपूर्ण पेपर कटिंग करून घेतलेली आहे. म्हणजेच फायनली आपला पेपर पॅटर्न इथे रेडी झालेला आहे आणि संपूर्ण कटिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी फोर टक्स ब्लाऊजची कटिंग सहजच करता यावी यासाठी. ठीक आहे, सो चला मग तुम्ही सुद्धा सेम ह्या पद्धतीनेच कटिंग करा, नक्कीच तुमची कटिंग सुद्धा परफेक्ट येईल. साईजनुसार गळा रुंदी, शोल्डर मुंडा कटोरीच्या चार्टनुसार घेतलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे.
तर बघा मग फायनली आपली फोर टक्स ब्लाऊजची संपूर्ण पेपर कटिंग झालेली आहे आणि संपूर्ण पेपर कटिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून पेपर पॅटर्न फोर टक्स ब्लाऊजचं सहजच रेडी करता येईल. एवढंच नाही तर लुझिंग मार्जिन कसं ॲड करायचं, पुढचा भाग मागचा भाग यामध्ये काय फरक आहे, फोर टक्स कसे टाकायचं, हे सगळं अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. तर तुम्ही सेम ह्याच पद्धतीने कटिंग करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा असा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.